राष्ट्रवादीचे आमदार Rohit Patil यांनी श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतले. आर. आर. आबांच्या गृहसंस्कृतीचा विसर आज महाराष्ट्राला पडतोय असं सांगत मस्साजोगनंतर बीड परभणी भागात असुरक्षित वातावरण निर्माण झालंय असं म्हणत सध्याच्या सरकारला आरोपाच्या पिंजऱ्यात उभं केलंय. अजित पवार गटाकडून खासदार आमदारांना फोन येतात असं पत्रकारांना विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना त्यांनी या बातम्या येणे यात काही तथ्य नाही, ही फक्त एक मीडिया ट्रायल असल्याचं सांगितलं.
नाही, मागच्या अधिवेशनापासून फोन चाललेले आहेत, फोन गेलेले आहेत, अशा बातम्या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातूनच येत आहेत. पण खासदारांनाही ते नाकारलेलं होतं आणि आजही मला त्यात काही तथ्यता वाटत नाही. नाही, मला आता मीडिया ट्रायल का घेतं हे मीडियाच त्याचं उत्तर देऊ शकेल, पण मला असं वाटत नाही. आम्हाला कोणी फोन आलं, कोणी केले होते किंवा फोन आला होता अशा पद्धतीची बातमी माझ्यापर्यंत कोणी दिलेली नाही आणि आमदारांनाही आलेले नाही आहेत आणि खासदारांनाही आले नसल्यामुळे कदाचित कोणी सांगितलं नसावं. त्यामुळे यात काय तथ्यता असेल असं मला वाटत नाही. बातमी काय दिली जाऊ शकते किंवा दिली गेली आहे हे प्रसारमाध्यमात चांगले सांगू शकतील, पण अशा पद्धतीने कुठल्या लोकप्रतिनिधींना फोन आलेला आहे किंवा अशा पद्धतीचा प्रयत्नही केला जातोय या संदर्भात माझ्या कानावर काही नाही, त्यामुळे मी त्याबद्दल बोलणं उचित नाही.
पण आपण पक्षप्रतोद आहात याबाबत काही तक्रार किंवा काही भूमिका नक्की?
नाही, पक्ष जी भूमिका आम्हाला घ्यायला लावेल ती भूमिका मी निश्चितपणाने घेईन. मुख्य प्रतोद म्हणून माझ्या अधिकारात जे अधिकार वापरायचे म्हणजे ताकद मला या पदाने दिलेली आहे, पवारसाहेब सांगतील, पक्ष सांगेल, त्या पद्धतीने आम्ही कारवाई.